आता बाजारात चांगले आंबे येत आहेत, तर हे हापूस आंबे आहेत, तर ते चांगले आणि खराब कसे ओळखायचे ते सांगते तुम्हाला. आता आंबा दिसताना सगळीकडून सारखाच दिसतो, सगळे आंबे असे सारखेच दिसतात. आता हा आंबा असा घेतला आहे ना, तर असा हा दाबून बघायचा, असा दाबल्यावर तो वरती नाही आला, तसाच राहिला खड्डा, तर तो आंबा चांगला आहे. आणि दाबल्यावर लगेच समजा वरती आला तर तो आंबा खराब आहे. बटाटे कसे उकडायचे त्याची एक टीप सांगते. आता साधारणतः एवढं पातेल्यात पाणी घेतलं आहे, अर्धा पातेला. तर तो बटाटे उकडताना बटाटे समजा त्याच्यात टाकले आणि उकडायला ठेवले तर तो जेवढा पाणी घेतलं ना तेवढा भाग असा काळा होतो. तर तो काळा होऊ नये त्याच्यासाठी एक टीप सांगते. आता हे 2-3 बटाटे घेतलेत, ते पाण्यात टाकलेत आणि त्याच्याबरोबर ही 2 लिंबाची फोडं टाकायची, म्हणजे ते पातेला असा काळा होत नाही. त्याच्यात लिंबू टाकला होता त्याच्यामुळे पातेला काळा झाला नाही. हे बघा आतमध्ये दिसतोय, अजिबात काळा नाही झाला. पटकन पीठ कसं चाळायचा त्याची एक टीप सांगते. अशी चाळण घेतली, त्याच्यात चमचा ठेवला आहे, काही ठेवा, एक कॉईन ठेवला तरी चालेल, 5 रुपयाचा कॉईन ठेवला तरी चालेल. आणि हे बेसन असं टाकायचं, हे बेसन घेतलं आहे मी, कुठला पण पीठ असू दे. आणि हे असं पटकन चाळायचं, म्हणजे हे चमच आहे ना तो इकडे तिकडे टच होतो ना, म्हणून पीठ पटकन खाली गळतो आणि त्याच्यामुळे आपला वेळ वाचतो. भात पांढरा किंवा असा सुटसुटीत होण्यासाठी एक टीप सांगते तुम्हाला. आता हा भात मी कुकरला लावणार आहे, त्याच्यासाठी आता हा बघा असा पिवळसर दिसतोय तांदूळ, तर पांढरा कसा होणार त्याच्यासाठी एक मी टीप सांगते. हे तांदूळ पहिल्यांदा 2-3 पाण्याने धुवून घेते. तांदूळ आता 2-4 पाण्याने चांगलं धुवून घेतले. थोडं मीठ टाकते, अर्ध्या लिंबाचा रस, 1 चमचा तूप, हे सगळं मिक्स करून कुकरला 2-3 शिट्ट्या करून घेते. आता हा भात मी कुकरला 3 शिट्ट्या करून घेतला आहे. असा हा भात पांढरा पण होतो आणि मोकळासुद्धा होतो. आता शेंगदाणे पटकन कसे सोलायचे त्याची टीप सांगते. आजूबाजूला कचरा पडू नये त्याच्यासाठी हे शेंगदाणे भाजून घेतले. आता हे कपड्यावर ओतते असे आणि असं बंद करून चोळून घ्यायचे असे. आता हे शेंगदाणे असे कपड्यामध्ये चोळून घेतलेत. एक असा झारा घ्यायचा, त्याच्याने त्याच कपड्यावर असं असं असे स्वच्छ होतात लगेच, त्याच्यामुळं सगळीकडे कचरा होत नाही.